सगळ्यांना नमस्कार, जय शिवराय. मी विनायक करंडे यांची सून आहे, अर्चना प्रशांत करंडे, पाटील वस्ती, मुक्काम पोस्ट काठापूर बुद्रुक, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आमच्या घरी जवळपास पंधरा माणसं आम्ही एकत्र कुटुंबात राहतो आणि दर महिन्याला आम्हाला सरकारकडून राशन मिळतं. त्याच्यामध्ये प्रति व्यक्ती दोन किलो असं तांदूळ मिळतं. तर हे रा रेशनिंगचं तांदूळ आमच्या घरी आले, परंतु याच्यामध्ये कशा पद्धतीनं भेसळ केली जाते, प्लॅस्टिकचा तांदूळ कसा याच्यामध्ये मिक्स केला जातो आणि आपल्या जीवाशी कसे खेळलं जातं हे बघा. कारण हा प्लॅस्टिकचा तांदूळ आहे. मी भात घालत असताना कुकरमध्ये मी तांदूळ घेतलं, त्याच्यात पाणी टाकलं आणि तांदूळ धुत असताना बरंचसं तांदूळ हे असं वरती फुगून आलं. म्हणून मला जराशी शंका आली, कारण मध्यंतरीच्या काळामध्ये जी चोवीस तास या न्यूज चॅनलवरती रेशनच्या तांदूळामध्ये प्लॅस्टिकचा तांदूळ भेसळ करून कशा पद्धतीने गोरगरीब लोकांवरती अन्याय केला जात होता किंवा त्यांच्या जीवाशी कसं खेळलं जात होते, सोलापूरकडची एक बातमी मी पाहिली होती. आणि त्या बातमीनंतर मगाशी मी भात लावत असताना कुकरमध्ये मला ते जराशी जाणवलं, म्हणून मी जराशी तो तांदूळ जरा निरखून पाहिला. आता पंधरा मिनिटं झाले मी हा रेशनचा तांदूळ घेतला, परंतु याच्यात भेसळीचा तांदूळ कसा ओळखायचा प्लॅस्टिकचा, तर जो ओरिजिनल तांदूळ असतो तर त्याचा असं पाण्यात भिजवल्याच्या नंतर भुगा होतोय. हे बघा, असा भुगा होतो. पण जो प्लॅस्टिकचा तांदूळ आहे तर तो त्याचा भुगा होत नाही. आता ते कसा निवडायचा हे बघा, हे असं फुगून येतो आल्हादपणे वरती, हे बघा, आणि त्याचा रबरासारखा गोळा होतो. मगाशी आम्ही याचा गोळा केला, तर तुम्हाला मी गोळा कसा होतो तो दाखवते. आता रेग्युलर तांदूळ घोसळ आपण किती घोसळला तर तो तुटला नाही, पण हा बघा याला घोसळलं तरी हा तुटत नाहीये, निसटतोय. मुद्रा एक प्लेट आण गं दुसरी पटकन. आणि ह्याच्यावरती कुणीतरी बोलणं फार गरजेचं आहे, कारण आपले आई वडील, आजी आजोबा, भावंड, आपले चुलते आणि मुंबईवाले, पुणेकर सगळेजण हे घेऊन जातात. हे बघा, तुटत सुद्धा नाहीये हा तांदूळ. आता हा फुगून आलेला आहे. आता याच्या जागेत जर दुसरा तांदूळ घेतला तर हा बघा, हे बघा याचा कसं लगेच भुगा होतो. हे बघा, दिसलं का, असे तुकडे होतात. तर याच्यात कशा पद्धतीने भेसळ केली जाते बघा. हे बघा, हा ओरिजिनल तांदूळ आहे, पण हा प्लॅस्टिकचा तांदूळ आहे. जर एवढीशा म्हणजे हा दहा ग्रॅम सुद्धा नसल, हे तांदूळ दहा ग्रॅम सुद्धा नसल. आता ह्याच्यात तुम्ही बघा, ह्याच्यात हे बघा, आता ह्याच्यात भेसळीचा तांदूळ कसा ओळखायचा, कारण हे एक समान आकाराचे आहेत. हे प्लॅस्टिकचे जे तांदूळ एक समान आकाराचे, पण आपल्या शेतातला किंवा आपल्या आपण जो पिकवतो तो ओरिजिनल तांदूळ बघा, त्याचा भुगा होतोय. हे बघा, लगेच कळतंय. पण याच्यामध्ये जो भेसळीचा तांदूळ आहे त्याचा भुगा होत नाही.
आता ह्याच्यावरती मला असं वाटतं की एवढा पुरावा काफी आहे. तर हे बघा, हे बघा प्लॅस्टिकचा तांदूळ, हे बघा तुकडाच होत नाही. हे बघा गोल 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 बिंगतंय कितीतरी. हे बघा, याच्यामुळं साईड इफेक्ट आहेत की जे कॅन्सरचं प्रमाण आणि बऱ्याचशा पद्धतींमध्ये आपल्या लोकांचं जीवावर जीवावरती बेतण्याचं काम आहे हे सगळं, आरोग्यावरती. हे बघा, मी हे फक्त थोडंसं मूठभर घेतलं होतं तरी त्याच्यात अशी अवस्था आहे. तर मग विचार करा की आपल्या घरात ना आजच वीस तारीख आहे, आज आपल्या घरी रेशन फुटलेले आहे सहा वाजता, प्रत्येकानं ते नेलं असन. हे बघा प्लॅस्टिकचा तांदूळ, हे बघा पहा. माझी विनंती आहे की लवकरात लवकर याच्यावरती गावचे सरपंच असतील, ग्रामसेविका मॅडम असतील, सर असतील किंवा नाही का उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य असतील किंवा जागरूक नागरिक असेल किंवा कुटुंबातली प्रत्येक व्यक्ती की जे जे हा माझा व्हिडिओ पाहते प्रत्येकाला माझी विनंती आहे की सगळ्यांनी हे बघा आता ह्या प्लॅस्टिकच्या तांदळाचा कसा गोळा होतो तुम्हाला दाखवते. माझा हात ओला आहे, कर बरं गोळा कर बरं. मगाशी कसा गोळा होत होता, बराच असा रबरासारखा आहे, तोडला की निघतो तो बाजूला. आपल्या साध्या तांदळाचा गोळा होत नाही पण याचा रबर बॉल होतो बघा कसा. टाक हातावर टाक माझ्या. टाक, हे बघा गोळा झाला. हे बघा. तर ठीक आहे, मला असं वाटतं की.